मिस अर्पिता गुडे.
हम्म बोला, तुमचंच राहिलं होतं.
ओके. बरं, तुला विचारतो आता मग मी.
हम्म विचारा की.
विचारू का?
नाही म्हणजे.
मला सांग, तुम्ही एम बी बी एस पदावर आहात.
हम्म.
हा, म्हणजे तुमचं शिक्षण खूप झालेलं आहे, बरोबर का?
हाय की. ते मला माहिती आहे की.
हां, मग मी काय विचारतो,
विचार काय भीती आहे का तुम्हाला मी?
तुमची डिग्री एवढी झालेली आहे, बरोबर का?
हम्म.
मग मला सांगा, प्रश्न असा आहे की उत्तर काय?
हम्म.
आणि बघणाऱ्यांनो, तुमच्यासाठी पण सांगा तुम्ही कमेंट करून.
हम्म. प्रश्न असा आहे की उत्तर काय?
आधी तुला विचारलंय,
हम्म.
बघ मग आठवतंय का तुला काय? जरा कल्पना कर, जरा डोकं चालव, गार दूध पेलेवणी जरा, का चहा पेलेवणी?
ऐका की, उत्तर काय आहे?
हां हां,
हम्म. उत्तर काय आहे हो?
अगं मी विचारतोय तुला, प्रश्न असा आहे की उत्तर काय?
ऐका की, काय विचारलं माहिती आहे का इथं?
हां हम्म
प्रश्न असा आहे की याचं उत्तर आहे काय?
हां हां, तसं नाही अर्पिता, बरं का?
हं.
प्रश्न असा आहे की उत्तर काय?
हं.
तुला तर डोक्याच्या बाहेरनं गेलं, तुला तर काय समजलं नाही, बरोबर का?
अहो पण बाप्पा, ते प्रश्न विचारला ना तुम्ही, त्याचं उत्तर काय असं आहे?
हां, तर बघा मित्रांनो, हिला तर काय त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. तुम्हाला जर देता आलं तर कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्ही. पण आता प्रश्न मी विचार विचारला म्हणलं उत्तर पण मी देऊ का तुला? सांगा अर्पिता. तर तुला पण देतो आणि तुम्हाला पण देतो, कारण की प्रश्न मी विचारलेला आहे, बरोबर का? तर प्रश्न असा आहे की उत्तर काय? उत्तर ही एक दिशा आहे, दिशा पूर्व, पश्चिम, दक्षिण.
उत्तर
मग उत्तर काय झालं?
दिशा.
आणि तू काय म्हणती?